मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून म्हणी ओळखा भाग दोन व म्हणींचा अर्थ समजून घ्या हा मनोरंजक पाठ पाहणार आहोत. चला तर मग, पहिलं चित्र दिसतंय बघा कोल्हा आणि त्याखाली आहे काकडी. आता यावरून म्हण ओळखा बरं. ओळखली का म्हण? सांगा. कोल्हा काकडीला राजी. म्हण आहे कोल्हा काकडीला राजी. ह्या म्हणीचा अर्थ आहे लहान लहान गोष्टींनी खुश होणे. पुढचं चित्र आणि म्हण बघूया. एक चोर दिसतोय आणि वरती चंद्र आणि चांदणे आहेत. यावरून म्हण ओळखा बरं. म्हण ओळखणं अतिशय सोपं आहे. ओळखलीत का? चोराच्या मनात चांदणे. चोराच्या मनात चांदणे या म्हणीचा अर्थ आहे वाईट कृत्य करणाऱ्याला कृत्य उघडकीस येईल याची सतत भीती असते. यानंतर पहा एक पान दिसते, त्याला तीन पानं आहेत आणि यावरून म्हण ओळखायची आहे आपल्याला. ओळखलीत का? पळसाला पाने तीनच. पळसाला पाने तीनच म्हणजेच सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. पुढचं चित्र बघूया. विंचू दिसतोय आणि यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण? सांगा बरं. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. म्हण आहे विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर म्हणजेच गरजेपुरत्या गोष्टी सोबत घेऊन फिरणे. पुढचं चित्र बघूया. एक भिंत आहे आणि तिला कान आहे. यावरून आपल्याला आता म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण? सांगा बरं. बरोबर, भिंतीला कान असतात. भिंतीला कान असतात म्हणजेच गुप्त गोष्ट उघड झाल्याशिवाय राहत नाही. पुढचं चित्र बघूया. डॉक्टर दिसतंय आणि यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे.
ओळखलीत का म्हण? सांगा. गरज सरो वैद्य मरो. गरज सरो वैद्य मरो म्हणजेच गरज संपल्यावर ओळख सुद्धा न दाखवणे. पुढचं चित्र बघा. एक हातांमध्ये ससा आहे आणि यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. छोटा ससा हातामध्ये आहे. ज्याच्या हाती ससा तो पारधी. म्हण आहे ज्याच्या हाती ससा तो पारधी. कर्तृत्व एकाचे असते पण नाव मात्र दुसऱ्याचे होते. थेंबा थेंबाने पाणी पडताना दिसतंय. ओळखा पाहू म्हण. ही म्हण ओळखणं अतिशय सोपं आहे. म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे. थेंबे थेंबे तळे साचे म्हणजेच छोट्या किंवा क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूचा संग्रह नंतर मोठा होतो. पुढचं चित्र आहे एक मांजर. खाली मांजर आणि घंटा आहे आणि मांजरीच्या गळ्यात पण घंटा आहे. यावरून काही म्हण ओळखता येतील का बघा. म्हण आहे मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची म्हणजेच धोक्याची कामे करायला कोणीही पुढे येत नाही. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.